श्री स्वामी समर्थ. जय जय रघुवीर समर्थ. श्री गुरुदेव दत्त. कल्याण ज्योतिष चॅनलवर आपलं स्वागत आहे. डिसेंबर दोन हजार पंचवीस या महिन्यातील ग्रहस्थिती आणि त्याचा वृश्चिक राशीवर होणारा सर्व बाजूंनी विस्तृत व अभ्यासपूर्ण परिणाम खालीलप्रमाणे आहे. हा महिना वृश्चिक राशीच्या जातकांसाठी चढ उतारांनी भरलेला आणि महत्त्वाच्या बदलांचा ठरू शकतो. महिन्याच्या सुरुवातीला आत्मविश्वास खूप वाढलेला असेल, परंतु चार डिसेंबर नंतर होणाऱ्या गुरुचे गोचर आणि राशीस्वामीचे परिवर्तन अत्यंत महत्त्वाचे ठरेल. या महिन्यातील मुख्य ग्रहस्थिती, Major planetary transits in December twenty twenty five. गुरु. महिन्याच्या सुरुवातीला गुरु नवम भावात म्हणजे भाग्यस्थान उच्च राशीत असेल, पण चार डिसेंबर रोजी तो वक्री होऊन तुमच्या अष्टम भावात म्हणजे मिथुन राशीत प्रवेश करेल. परिणाम, नवम भावातील गुरुचा पाठिंबा महिन्याच्या सुरुवातीला मिळेल, परंतु अष्टम भावातील वक्री गुरु आर्थिक आणि शारीरिक आव्हाने निर्माण करू शकतो. अचानक धनलाभ किंवा वडिलोपार्जित संपत्तीचे प्रश्न समोर येऊ शकतात. मंगळ. तुमचा राशीस्वामी मंगळ महिन्याच्या सुरुवातीला म्हणजे सात डिसेंबरपर्यंत प्रथम भावात म्हणजे वृश्चिक राशीत सूर्य आणि शुक्रासोबत असेल. सात डिसेंबर रोजी तो द्वितीय भावात म्हणजे धनुराशीत प्रवेश करेल. परिणाम, महिन्याच्या सुरुवातीला तुमच्यात प्रचंड ऊर्जा आणि आत्मविश्वास असेल, परंतु क्रोध आणि अहंकार वाढण्याची शक्यता आहे. सात डिसेंबर नंतर मंगळ धनभावात गेल्याने आर्थिक बाबींमध्ये सक्रियता वाढेल, पण वाणी कठोर होऊ शकते. सूर्य सोळा डिसेंबरपर्यंत प्रथम भावात, त्यानंतर द्वितीय भावात म्हणजे धनुराशीत प्रवेश करेल. परिणाम, प्रथम भावातील सूर्य तुम्हाला आत्मविश्वास आणि नेतृत्व क्षमता देईल, परंतु अहंकारावर नियंत्रण ठेवावे लागेल. सोळा डिसेंबरनंतर वाणी आणि कुटुंबावर लक्ष केंद्रित होईल. शनी हा ग्रह वर्षभर तुमच्या पंचम भावात म्हणजे मीन राशीत राहील. परिणाम, पंचम भावातील शनी विद्यार्थ्यांना कठोर परिश्रम करण्यास भाग पाडेल. प्रेमसंबंधात शिस्त आणि गंभीरतेची मागणी करेल. तसेच संतानप्राप्ती किंवा त्यांच्या आरोग्याबद्दल चिंता असू शकते. बुध सहा डिसेंबर रोजी प्रथम भावात म्हणजे वृश्चिक राशीत, नंतर एकोणतीस डिसेंबर रोजी द्वितीय भावात म्हणजे धनुराशीत प्रवेश करेल. परिणाम, सहा डिसेंबर नंतर बुध तुमच्या बुद्धीला आणि बोलण्याला धार देईल, ज्यामुळे कामाच्या ठिकाणी फायदा होईल. वृश्चिक राशीवर सर्व बाजूनी होणारा परिणाम, डिटेल्ड इम्पॅक्ट ऑन स्कॉर्पिओ. एक, करिअर आणि व्यवसाय, कॅरियर अँड बिझनेस. सुरुवातीचा टप्पा म्हणजे पूर्वार्ध. प्रथम भावात मंगळ, सूर्य आणि शुक्र यांच्या उपस्थितीमुळे तुमच्यात अति आत्मविश्वास आणि ऊर्जा असेल. कामाच्या ठिकाणी तुमचे मन कमी लागण्याची शक्यता आहे, ज्यामुळे कामात काही त्रुटी राहू शकतात. नोकरी बदलण्याचा विचार मनात येऊ शकतो. उत्तरार्ध. राशीस्वामी मंगळ धनभावात गेल्याने तुम्ही आर्थिक बाबींवर अधिक लक्ष द्याल. व्यवसायात असलेल्यांसाठी महिन्याची सुरुवात चांगली राहील. तुम्ही जितके उत्साही राहाल तितके यश मिळवाल. सरकारी किंवा प्रशासकीय कामांमध्ये असलेल्यांना फायदा होऊ शकतो. चुनौती, तुमच्या स्वभावातील कठोरता आणि अति आत्मविश्वासातून येणारा अहंकार कामाच्या ठिकाणी समस्या निर्माण करू शकतो. दोन, आर्थिक स्थिती, फायनान्शियल सिच्युएशन. सुरुवातीचा टप्पा. अष्टम भावातील वक्री गुरु आणि अन्य ग्रहांची स्थिती खर्चात वाढ दर्शवते. विशेषतः आरोग्यावर किंवा अनावश्यक वस्तूंवर खर्च होऊ शकतो.
उत्तरार्ध. सात डिसेंबरनंतर मंगळ आणि सोळा डिसेंबरनंतर सूर्य आणि शुक्र धनभावात म्हणजे द्वितीय स्थानात येतील, ज्यामुळे आर्थिक स्थिती सुधारेल. महिन्याच्या उत्तरार्धात मोठा आर्थिक लाभ होण्याची किंवा अडकलेले पैसे परत मिळण्याची शक्यता आहे. वडिलोपार्जित संपत्ती किंवा अचानक धनप्राप्तीचा योग बनू शकतात. सल्ला: या महिन्यात मोठी गुंतवणूक करताना अति आत्मविश्वास टाळा आणि तज्ज्ञांचा सल्ला घ्या. तीन. शिक्षण आणि बौद्धिक क्षमता, एज्युकेशन अँड इंटलेक्च्युअल कॅपॅसिटी. पंचम भावातील शनी असल्यामुळे विद्यार्थ्यांसाठी हा महिना कठोर परिश्रमाचा आहे. मेहनत केल्याशिवाय यश मिळणार नाही. गूढ आणि गहन शिक्षण, उदाहरणार्थ रिसर्च किंवा ज्योतिष, यात तुमची रुची वाढेल आणि या क्षेत्रात यश मिळण्याची शक्यता आहे. बुद्धीचा वापर स्पर्धा परीक्षा आणि कठोर अभ्यासासाठी केल्यास चांगले परिणाम मिळतील. चार. प्रेमसंबंध आणि वैवाहिक जीवन, love life and married life. प्रेमसंबंधात पंचम भावातील शनीमुळे गंभीरता आणि स्थिरता येईल, परंतु भावना व्यक्त करताना अडचणी येऊ शकतात. नवीन प्रेमसंबंध जोडताना विचारपूर्वक पाऊल टाका. वैवाहिक जीवन. मंगळ आणि सूर्य प्रथम भावात असल्यामुळे वैवाहिक जीवनात मतभेद किंवा वादविवाद होण्याची शक्यता आहे. जोडीदारासोबतच्या नात्यात अहंकाराची टक्कर म्हणजे इगो क्लॅश होण्याची शक्यता आहे. शांत संवाद आणि समन्वय राखणे आवश्यक आहे. विवाहित व्यक्तींना महिन्याच्या उत्तरार्धात काही आनंददायी क्षण मिळू शकतात. पाच. आरोग्य. आरोग्यावर अधिक लक्ष देणे आवश्यक आहे. प्रथम भावातील ग्रहांची दर्दी आणि अष्टम भावातील गुरुची स्थिती शारीरिक आणि मानसिक तणाव वाढवू शकते. पोटाशी संबंधित समस्या, डोकेदुखी किंवा रक्तदाबाचे त्रास होऊ शकतात. तुमच्या क्रोध आणि घाईमुळे तब्येत बिघडू शकते. थोडक्यात, वृश्चिक राशीसाठी डिसेंबर दोन हजार पंचवीस हा महिना आत्मविश्वास आणि आर्थिक सक्रियता देणारा असला तरी बोलणे आणि अहंकार यावर नियंत्रण ठेवण्याची गरज आहे. गुरुच्या बदलामुळे आर्थिक बाबतीत सावध राहा. महिन्याच्या शेवटी भाग्य आणि धन तुमची साथ देतील. तुमच्यासाठी उपाय: प्रत्येक मंगळवारी हनुमान चालिसाचा पाठ अवश्य करा. गाईला गूळ आणि चणे खाऊ घाला.